मुंबई आणि महाराष्ट्रात हवामानाचा काय अंदाज आहे ते आपण आज या व्हिडिओमधनं जाणून घेणार आहोत. गेल्या अनेक दिवसांपासून आपण बघतोय की हवामान खातं हे आपल्यापर्यंत monsoon चे अपडेट्स पोहोचवत आहे. मात्र पुढच्या येणाऱ्या 3 दिवसांमध्ये काय अपडेट्स आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. कुठे रेड अलर्ट देण्यात आला आहे, कुठे ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे, ह्या सगळ्या ज्या अपडेट्स आहेत ते आज या व्हिडिओमधनं जाणून घेऊयात. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. पुढच्या 3 दिवस आणि पुढचे 4 दिवस खरं तर काय हवामानाचा अंदाज आहे ते आपण आज या व्हिडिओमधनं जाणून घेणार आहोत. पण मात्र त्याच्या आधी जो ऑरेंज आणि रेड अलर्ट या पुढच्या 3 ते 4 दिवसांसाठी विविध जिल्ह्यांमध्ये देण्यात आलाय तो का देण्यात आलाय ते समजून घ्यायचा आपण प्रयत्न करूयात. हा जो मॅप आपण आता याच्या स्क्रीनवरती बघणार आहोत, इथे जर तुम्ही बघितलं तर हा जो नकाशा आहे याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळत आहे की एक कमी दाबाचा पट्टा हा तयार झालेला आहे गुजरातपासून केरळपर्यंत आणि हा पट्टा जो तयार झालेला आहे कमी दाबाचा, त्याच्यामुळे आपल्याला पुढचे काही दिवस महाराष्ट्रात चांगल्या प्रमाणात पाऊस बघायला मिळेल असा अंदाज जो आहे तो हवामान खात्याकडनं वर्तवण्यात येतोय. या पट्ट्यामुळेच खरं तर जेव्हा एखादं कमी दाबाचं क्षेत्र तयार होतं त्याच्यानंतर पाऊस जास्त प्रमाणात पडतो किंवा मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असते असं म्हटलं जातं आणि तसंच काहीसं चित्र आपल्याला आत्ता इथं बघायला मिळतंय. हा संपूर्ण पट्टा जो आहे इथे कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं आहे, हा पांढरा पट्टा, आणि त्याच्यामुळेच पावसाची शक्यता आहे पुढचे 3 दिवस. आपण जाणून घेऊयात की आधी स्थानिक अंदाज काय आहेत त्याचा आपण अंदाज घेऊयात. मुंबई आणि जे रुरल जी ठिकाणं आहेत तिथे हवामानाचा काय अंदाज आहे, जी उपनगरं आहेत मुंबईची त्याचा तिथं काय अंदाज आहे ते आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करूयात. आपण जर बघितलं तर पुढील 24 तासांसाठी मुंबई शहर आणि उपनगरांचा जो स्थानिक अंदाज आहे त्याच्यात असं सांगण्यात येतं की मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. कमाल आणि किमान तापमान हे 28 अंश सेल्सिअस ते 24 अंश सेल्सिअस इतकं राहू शकेल, म्हणजे 28 डिग्री सेल्सिअस इतकं जे तापमान आहे ते आपल्याला साधारण बघायला मिळेल पुढच्या 24 तासांसाठी. त्यानंतर आपण विदर्भ आणि मराठवाड्याचा काय अंदाज आहे, कोकणात काय अंदाज आहे तेही जाणून घ्यायचा प्रयत्न करूयात. कोकणातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे, म्हणूनच ऑरेंज आणि रेड अलर्ट जो आहे तो कोकणात खरं तर देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये जो घाट परिसर आहे तिथं तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे असंही म्हटलं जात आहे. त्याचबरोबर मराठवाड्यातल्या जिल्ह्यांमध्ये देखील आपण बघितलं तर विजांच्या कडकडाटासह वादळ आणि सोसाट्याचा वारा, त्याचबरोबर मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची जी शक्यता आहे ती वर्तवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर विदर्भातल्या जिल्ह्यांमध्ये आपण जर बघितलं तर तिथे देखील तशीच काहीशी परिस्थिती आहे, तिथे देखील मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल असं सध्या तरी म्हटलं जात आहे. उद्यासाठी आपण जर बघितलं तर विदर्भात ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. विदर्भात आपण जर बघितलं तर चंद्रपूर असेल किंवा इवन अमरावती, वर्धा, नागपूर ही जे सगळीकडेच आपण बघितलं तर ऑरेंज आणि रेड अलर्ट असे दोनही अलर्ट उद्या विदर्भासाठी देण्यात आलेले आहेत, त्याच्यामुळे तिथं मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर रत्नागिरी आणि सातारा इथे देखील रेड अलर्ट देण्यात आलेला आहे.
सिंधुदुर्ग, रायगड, पुणे, ठाणे, पालघर इथं आपण बघितलं तर ऑरेंज अलर्ट आहे आणि मुंबईसाठी आपण जर बघितलं तर उद्या येलो अलर्ट देण्यात आलेला आहे, म्हणजे मध्यम ते मुसळधार पाऊस उद्या मुंबईमध्ये पडण्याची शक्यता आहे असं सध्या सांगितलं जात आहे. आपण जर शनिवार रविवारचं बघितलं, शनिवार रविवारसाठी जर तुम्ही काही प्लॅनिंग करणार असाल किंवा तुम्ही कुठले प्लॅन्स बनवणार असाल तर त्याच्यासाठी आधी हवामानाचा काय अंदाज आहे तो समजून घेऊयात. शनिवारसाठीचा जो अंदाज आहे, मुंबईमध्ये पुन्हा एकदा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर रायगड, सातारा, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग इथे ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे आणि संपूर्ण विदर्भात आपण जर बघितलं तर तिथे देखील ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. जो रेड अलर्ट विदर्भात देण्यात आलेला होता 19 तारखेसाठी, तो मात्र आपल्याला शनिवार रविवारसाठी शनिवारी तरी किमान देण्यात आलेला नाहीये. रविवारचा काय अंदाज आहे त्याचा देखील आढावा एकदा आपण घेऊयात. रविवारी आपण जर बघितलं तर विदर्भ जिथे पुढचे 2 दिवस आपण बघतोय की रेड आणि ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला होता, तो अलर्ट आता रविवारसाठी मात्र देण्यात आलेला नाहीये विदर्भामध्ये. रायगड आणि रत्नागिरी या दोनच ठिकाणी फक्त ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. म्हणजे कोकणपट्टा जो होता तिथं देखील आपण बघितलं की पुढचे 48 तास कोकणात देखील मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे आणि त्याचमुळे ऑरेंज आणि रेड अलर्ट जो आहे तो कोकणात देखील देण्यात आलेला होता. त्याचबरोबर विदर्भात आपण बघितलं की विदर्भात देखील ऑरेंज आणि रेड अलर्ट देण्यात आलेले आहेत. मात्र या सगळ्यामध्ये या 4 दिवसांच्या अंदाजात एक गोष्ट लक्षात घेणं महत्त्वाचं आहे की मराठवाड्यामध्ये कुठेही कुठलाही अलर्ट देण्यात आलेला नाहीये. त्याच्यामुळे मराठवाड्यात पाऊस कधी पडेल हा एक प्रश्न जो आहे तो देखील लोकांना पडलेला आहे. मराठवाड्यामध्ये आपण बघितलं तर पाऊस पडण्याची शक्यता आहे, मात्र मराठवाड्यामध्ये कुठलाही अलर्ट नाहीये. जो हिरवा रंग आहे तो तिथं आपल्याला बघायला मिळतोय आणि जो येलो अलर्ट आहे तो साधारण मध्य महाराष्ट्रामध्ये पुढच्या 2 दिवसांसाठी देण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे एकंदरीतच या दोनही भागांमध्ये मुसळधार पाऊस पडेल अशी चिन्ह सध्या जरी नसली तरी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. मात्र कुठलाही अलर्ट किंवा नागरिकांनी सतर्क राहण्याची गरज आहे असं म्हटलं जात नाहीये. असेच हवामानाचे अंदाज घेऊन 3-4 दिवसांचे अंदाज, पुढच्या आठवड्याचे अंदाज घेऊन आम्ही तुमच्यासमोर रोज येत असतो. असे व्हिडिओज बघण्यासाठी आमच्या मुंबई तकच्या यूट्यूब पेजला नक्की सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओज बघत राहा.